नमस्कार मंडळी, तर मी आज पालकाचे पराठे करणार आहे. त्याच्यासाठी मी एक जोडी पालक घेतली आहे. आता बाजारात भरपूर असा पालक आला आहे, त्याच्यामुळे आज मी पराठे केले आहेत. एक जोडी पालक घेतला आहे, स्वच्छ धुवून काट कापून घेतला आहे आणि दोन चमचे तेल टाकून मी त्याला परतून घेणार आहे. आज आपण पालक शिजवून पराठे करणार आहोत. आता मी ते परतून घेतलं आहे. आता झाकण ठेवून ते शिजवून घेणार आहे. आता मी वाटण करण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेते. आता मी पराठे करण्यासाठी दोन दोन वाट्या दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं, एक वाटी डाळीचं आणि ओवा जिरं ओवा जिरं आणि मिरची मिरची पावडर, हळद, मीठ आणि आपलं वाटण आणि आपण शिजवून घेतलेले घेतलेली पालक. पालक टाकल्यावर त्याच्यातच ते मळून घेणार आहे. आता पालकाला पाणी सुटल्यामुळे त्याच्यातच आपल्याला पाण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपण त्याच पाण्यात घट्टसर असा गोळा करून घेतोय. पाहू शकता तुम्ही, एकदम घट्टसर असा गोळा झाला आहे माझा. आता मी तेलाचा हात लावून लगेच त्याचे गोळे करणार. हे आपल्याला झाकून ठेवायचे अजिबात गरज नाही, कारण पालकाला पाण्यात सुटल्यामुळे आपला आपलं हे पीठ पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे मी लगेच करायला घेते, गोळे करून घेते मी. जाड बारीक तुम्ही कसाही लाटू शकता, मला तर बारीकच आवडतो पराठा, त्याच्यासाठी मी दोन तीन गोळे करून घेतले. आता तवा गरम करायला ठेवला आणि पराठे लाटून घेऊ. चला तर मग पालकाचे पराठे आपण कच्चा पालकचाही पराठा करतो, पण आज मी ते भाजी परतून घेतली आणि मग त्याचे पराठे करते. तवा गरम झाला आहे, पराठा टाकला. तो पराठा शिजतो तोपर्यंत मी दुसरा लाटून घेते. आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तेल तूप काही लावू शकता तुम्ही. मी तूप लावून दो भाजून घेतला आहे त्याला. पहिले भाजल्या गेल्यावर मग नंतर तूप लावल्यावर तर खरपूस असा भाजला जातो. हे बघा, जाड किती जाड किती बारीक ते आपल्यावर आहे. कोणाला जाड पराठे आवडतात, कोणाला बारीक आवडतात. आता हे तूप लावून दोघी बाजूला तूप लावून घेतलं. भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे.
दह्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता तुम्ही. संध्याकाळच्या जेवणात पटकन होणारी डिश आहे. आणि बघा, खरपूस असा भाजून घेतला मी आता दोघी बाजूंनी. त्याचप्रमाणे मी आता दुसरा पराठाही भाजून घेणार आहे. हे बघा, कलर पण किती अप्रतिम आलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा पराठाही टाकून त्यालाही तसं भरपूर तूप टाकून भाजून घेणार आहे. दोघी बाजूंनी तयार झाला आहे आपला पराठा. एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला माझ्या माझ्या रेसिपी आवडत असतील तर. Bye bye.